नमस्कार, डेली निर्मोहना व्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण अगदी कमी तेलकट अशी मिसळ बनवणार आहोत की ज्याने जळजळ होणार नाही, जास्त मसाल्याचा वापर नाही, अगदी साधी सिंपल पण तितकीच चवीष्ट अशी मिसळ बनवणार आहोत. तर तुम्हाला अधिक तरी हवी असेल तर तुम्ही वेगळी तरी म्हणजे तिखटाची तरी वेगळी बनवून घेऊ शकतात, पण मी इथे नॉर्मल तिखट वापरून अगदी साधी सोप्या पद्धतीने मिसळ बनवलेली आहे. तर इथे कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये साधारण 1 टेबलस्पून तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये 1-2 टेबलस्पून भरून आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे किंवा तळून घेतलेलं आहे तेलावरती. तसंच इथे 2 मीडियम आकाराचे कांदेसुद्धा तेलावरती परतवून घ्यायचे आहेत. तर चिमूटभर मीठ टाकल्याने कांदा व्यवस्थित छान सॉफ्ट होतो, तितकाच लवकर शिजतो. तर आता कांदा ब्राउनिश होत आला की त्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा कांद्यासोबत परतवून घ्यायचे आहे. कांदा आणि टोमॅटो छान नरम शिजवून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण थोडीशी आवश्यकतेनुसार कोथिंबीर टाकलेली आहे. तर इथे कोथिंबीरीचे देठ वापरल्याने मिसळला खूप छान स्वाद येणार आहे. तर इथे आपण आता कोथिंबीरसुद्धा कांदा आणि टोमॅटोसोबत परतवून घ्यायची आणि आवश्यकता वाटल्यास त्यामध्ये 2 चिमूटभर आपण मीठ टाकणार आहोत, जेणेकरून हे सर्व मसाला व्यवस्थित छान भाजला जातो आणि त्याचा स्वादही मेंटेन राहतो. तर आता कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून झाले, ते थंड करायचं आणि मिक्सरमध्ये खोबऱ्यासोबत फिरवून घ्यायचं. तर इथे मी लसूण आणि अद्रकची पेस्ट रेडीमेड वापरणार आहे. तर तुम्ही रेडीमेड पेस्ट वापरणार नसाल तर तुम्ही जेव्हा कांदा आणि टोमॅटो परतणार त्याच वेळेला एक 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक भाजून घ्यायचा आहे. आता मसाला छान आपण दळून घेतलेला आहे आणि त्याचसोबत आपण मटकीसुद्धा शिजवून घेतलेली आहे. तर मी रात्रभर मोड आणली होती आणि आता एकच शिट्टी करायची, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाहीत, नाहीतर जास्त नरम आणि गाळ होऊ शकते मटकी. तर आता इथे आपण मसाला फ्राय करून घेणार आहोत. कढई तापवून घ्यायची, साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल घ्यायचं आणि एक पाव चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडून आलं की आपण जो मसाला दळून घेतलेला आहे तो तेलावरती परतवण्यासाठी टाकायचा आहे कढईमध्ये. तसंच त्यासोबत काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. तर मसाला एक 5 मिनटं परतवल्यानंतर त्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. इथे पाव टीस्पून हळद टाकलेली आहे, 1 टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून आपण गरम मसाला टाकलेला आहे आणि 1-2 चिमूटभर हिंग टाकलेला आहे. तर आपण हे सर्व मसाले तेलावरती छान परतवून घ्यायचे. त्याचसोबत आपण लसूण अद्रकची पेस्ट इथे 1 टीस्पून वापरणार आहोत. तर ती पेस्टसुद्धा मसाल्यासोबत परतवून घ्यायची. तर तिखट मसाले जळू नये म्हणून त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून पाणी टाकणार आहोत की जेणेकरून मसाला आपण परतताना जळणार नाही. आता छान मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण कुठलाही खडा मसाला वापरलेला नाही आहे, जसं लवंग, तेजपात, दालचिनी, अगदी अगदी सिंपल पद्धतीने आपण मिसळ बनवतो आहोत. तर आता मटकीसुद्धा शिजवून झालेली आहे आणि थंड झालेली आहे. एकच शिट्टी घेतली होती मटकीला.
तर आता आपण मटकीसुद्धा यामध्ये टाकायचं आणि त्यासोबत उकडलेलं पाणी म्हणजे मटकीसोबत जे पाणी आपण उकळतो ते सुद्धा आपण आवश्यकतेनुसार यामध्ये वापरायचं आहे. आणि आपल्याला रस्सा किती पातळसर किंवा घट्टसर हवा आहे त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. त्यासाठी आपण गरम पाणी यामध्ये ॲड करायचे. तर मिक्सरचं भांडंसुद्धा गरम पाण्याने थोडंसं विसळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला सर्व मसालासुद्धा आपण कढईमध्ये रस्स्यामध्ये टाकायचा आहे. तर पाणी आपण रस्स्यामध्ये किती टाकायचं ते आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. त्यानुसार चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे आणि छान भाजी ढवळून घ्यायची आहे. एक साधारण 10 मिनटं मंद गॅसवरती भाजी उकळू द्यायची आहे. तसंच वरून आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर बघा अगदी कमी तेलावरती सुद्धा छानपैकी तवंग त्याला आलेला आहे. तर हा रस्सा जसा जसा थंड होईल त्यानुसार त्यावरती तवंग येईल. तर आपल्याला एक्स्ट्रा तवंग नको आहे. आपण हा ऑलरेडी मी आधीच सांगितलं की हे आपण कमी तेलकट रस म्हणजे मिसळ बनवत आहोत की जेणेकरून आपल्याला जळकी भरणार नाही किंवा जास्त असं त्रास होणार नाही, अशा पद्धतीने आपण घरगुती पद्धतीने मिसळ बनवलेली आहे. तर आता छान कोथिंबीर टाकायची आणि 2 मिनटं फक्त उकळू द्यायची भाजी आणि गॅस बंद करायचा आणि थोडीशी मीडियम थंड होऊ द्यायची, म्हणजे जेणेकरून तवंगी सुटेल भाजीला. तर आता भाजी तयार आहे, मिसळ तयार आहे. आपण एक 5 ते 10 मिनिटानंतर आपण सर्व करायची आहे. तर बघा आता छान त्याला असा हलकासा छान तवंग आलेला आहे, तरी आलेली आहे. तर आता आपण ज्या पद्धतीने मिसळची प्लेट सजवतो त्या पद्धतीने आपण मिसळ वाढायची आहे ताटामध्ये. तर मी जे शिजवलेली मटकी होती त्याच्यातून अगदी थोडीशी मटकी बाजूला काढून ठेवली होती प्लेटमध्ये. आपण वेगळी जो कोणाला जास्त मटकी आवडत असेल तर त्या रस्स्यामध्ये मटकी एक्स्ट्रा टाकू शकतात. तर आता आपण मटकीचे रस्सा आपण प्लेटमध्ये घेतलेला आहे, मिसळ घेतलेली आहे. त्यावरती आवश्यकतेनुसार फरसाण टाकायचे, भाजलेले किंवा तळलेले शेंगदाणे टाकायचे, कांदा तसंच लिंबू, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण या पद्धतीने सजवू शकतात प्लेट. तसंच आपण ताटाला लिंबू लावलेला आहे, पाव घेतलेले आहेत आणि आपण मठ्ठासुद्धा बनवलेला आहे. तर त्या मठ्ठ्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? अगदी सोपी सिंपल आहे, तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवू शकतात आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असतं तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी तुम्ही आपलं चॅनल फॉलो करू शकतात. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.